नमस्कार, मैं हूं पल्लवी, आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूँ।
भारताची राजधानी दिल्लीमध्ये भीषण स्फोट झाल्याची माहिती समोर आली आहे. दिल्लीतील लाल किल्ला परिसरामध्ये कारमध्ये हा भीषण स्फोट झाला. धक्कादायक बाब म्हणजे या स्फोटात आठ जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. लाल किल्ल्याजवळील मेट्रो स्टेशनच्या परिसरात हा स्फोट झाला. सायंकाळी सहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी हा स्फोट झाला. मेट्रो स्टेशनच्या फाटक क्रमांक एक जवळ हा स्फोट झाला आहे. स्फोटाची तीव्रता असल्याने आसपासच्या अनेक वाहनांच्या काचा फुटल्या. या भीषण स्फोटानंतर आसपासच्या कारने देखील पेट घेतल्याने अनेक लोक जखमी झाले. दरम्यान या स्फोटानंतर जखमी झालेल्या नागरिकांना रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. स्फोट झाल्यानंतर लाल किल्ला परिसरात स्थानिक नागरिकांनी मोठी गर्दी केली. त्यामुळे परिसरात गोंधळ पाहायला मिळाला. घटनेनंतर परिसरात अग्निशमन दलाच्या गाड्या दाखल झाल्या, तसेच बॉम्ब शोधक पथक देखील तात्काळ दाखल झाले. दरम्यान या घटनेमागे नेमकी कोणती संघटना आहे याबाबत कोणतीही स्पष्टता झालेली नाही.